गुड मॉर्निंग, सुप्रभात मंडळी. चला तर आम्ही चाललोय वॉटरफॉलला, जव्हारला. चला मंडळी, फायनली जव्हार आम्हाला सात किलोमीटर राहिला आहे आणि फायनली आम्ही बघा पोचलेलो कमानीजवळ.
हम्म, झाडा लावायला.
Kalmandvi धबधबा जव्हार. मंडळी, आपली गाडी घेऊन आलो आपण आणि चालवायला खूप मजा आली. आपली गाडी इथं उभी केलेली आपण पार्किंगमध्ये. ते बसतात त्यांच्याजवळच उभी केली. कारण किती पैसे घेतले पार्किंगचं? पार्किंगचे पैसे किती घेतलं?
आता तर तिथे एंट्रीचा पैसे घेतले चाळीस चाळीस.
किती? चाळीस चाळीस रुपये.
मग ऐंशी हजार घेतले.
ठीक आहे ना भाई. ऐंशी हजार रुपये घेतले का? खरी टास्क आहे. तीन तास गाडी चालून काहीच वाटलं नाही, साडेतीन तास. पण आता जी चढायची करायची ना ती खतरनाक आहे एकदम. तर अशा शिड्या उतरायच्या आहेत आणि ना मंडळी किती फिरून फिरून यावं लागतंय बघा मंडळी. ऐंशी फिटावरून नो जम्प सांगितलं त्यांनी आणि त्यांनी जे लिहायला ती मेहनत घेतलेली आहे ना ती बघा मंडळी.
गावान पाणी उडवलं का?
आमचा Vaibhav Patil दादा ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. आमचा Vaibhav Patil दादा कल्याण शहरात फेमस झाला.
गुड मॉर्निंग, सुप्रभात मंडळी. चला तर आम्ही चाललो आहे वॉटरफॉलला, जव्हारला. आणि खूप दिवसापासून इच्छा होती की जाऊया जाऊया करून, पण योग मिळत नव्हता. सो आज योग निघाला आहे. चौघं पाच जण रेडी होतो, त्यातून फक्त आता दोघंच जण उरलो आहे आणि दोन तीन जणं कॅन्सल झालेली आहेत. तर तरीसुद्धा निघालो आहे आपली बी एम डब्ल्यू घेऊन आणि मित्राच्या जवळ त्याची होंडा शाईन आहे हेमांशूकडे, तो ती घेतो आहे. तर चला मंडळी, लवकरात लवकर निघूया आणि वॉटरफॉलची मजा घेऊया. तुम्हा तुम्हीसुद्धा बघून मजा घ्या आणि आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. यापुढे अजूनसुद्धा व्हिडिओ येतील. बाबा अमरनाथ आहे, त्याच्यानंतर अजून कोणत्या ट्रिप होतील त्या तुम्हाला तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेन. चला मंडळी.
आणि घराच्या जवळ निघालो आहे आणि हिमांशू थांबला आहे मला नाईन्टी फीट रोडला, नाही, कल्याणच्या ब्रिजवरती. काय किती चालले काय माहिती, काय तयार नाही. निघालो मंडळी. वॉटरफॉल मला एकशे दोन किलोमीटर दाखवत आहे, एकशे सात किलोमीटर बाकी आहे ॲक्च्युली. पण आता बघूया किती वेळ लागतो. जवळजवळ साडेतीन तासाचा प्रवास आहे बाईकवरती.
मित्र आपला होंडा शाईन वरती आहे, काय टेन्शन नाही भाई. शाईन तर शाईन, सेक्सी चलाने भी अच्छी लगती है गाडी. त्याची मारण्यापेक्षा शाईन घेऊन आलाय, काय टेन्शन नाही. थोडा बोजा घेतला त्याने जेवणाचा. थैली लटकवले, थैली लटकवले, काय करे बाबा बाबा, गाडी जाईल का काय म्हणतो. चला मंडळी, फायनली आपल्या कल्याणच्या शिवाजी चौकामध्ये पोहोचलोय. रस्त्याने नारायण भिवंडी बायपासला पोहोचलोय आणि तुम्ही बघा ब्रिज, ब्रिज टाकल्यापासून थोडं ट्रॅफिक कमी होतं इथे. अरे जोडीदार काय येत नाही आहे, मागे दिसत नाही, तर मला थांबावं लागेल असं वाटतं, पण ते मला दिसत नाही. एका जागेवर थांबवावं असं मला वाटतं. अजून सुद्धा काय दिसत नाही आता, गाडी वळवून थांबलो मी. चला मंडळी, मी थांबलो होतो त्याला ब्रिजच्या खाली, तो निघाला पुढे. थांबलोय अजून आता थांबलोय. देवाची नेहरोली इथे टाकले गाडी आहे.
चॅनल का नाम क्या है?
Vaibhav Patil, Vaibhav Vaibhav Patil vlog
Patil.
वॉटरफॉलला चाललो, धबधब्याला चाललोय. कला कलावंतीन धबधबा.
Kalmandvi.
हा, इथून किती लांब आहे? हा.
चला मंडळी, फायनली जव्हार आम्हाला सात किलोमीटर राहिला आहे आणि सात किलोमीटर नंतर आम्ही पोहोचणार आहे धबधब्यावरती. आणि माझा मित्र हेमांशू पाटील, हेमांशू शेलार, त्याला शेलारचा पाटील करू आपण, काही टेन्शन नाही.
हम्म पाटील शेलार कर गॅजेट केला जागे.
<laughs> गॅजेटची कामं तू करतो तर तुझा नाच चेंज आम्ही केला तर का बाहेर पडतो.
हम्म
आता आम्ही पोचतोय थोड्या वेळात. फायनली आम्ही बघा पोचलेलो कमानीजवळ, Kalmandvi धबधबा जव्हार.
हम्म झाडा लावायला रे.
आणि ही आपली गाडी आहे.
बस.
कशी वाटते गाडी कमेंटमध्ये नक्की सांगा.
नाही नवरीत दिसत जे.
आणि आमच्या दादाची गाडी सुद्धा नक्की सांगा कमेंटमध्ये कशी दिसते. आणि आता या लोकांनी ना इथे पास लावला आहे, पास सिस्टम केलेली आहे आणि पास सिस्टमद्वारे आपण आता पैसे भरणार आहोत.
दादाजी जुना आहे लेकिन सोना आहे.
हे त्यांना विचारा किती पैसे होतात.
नाही गावाला ना.
चला मंडळी, आपली गाडी बघा. मंडळी, आपली गाडी घेऊन आलो आपण आणि चालवायला खूप मजा आली. पास सिस्टम केली गाडी त्या लोकांनी, सरांकडून आता पैसे काढायला लागले लोक. ठीक आहे, काही सोयी सवलती त्यांच्यासाठी पण ठीक आहे. चला मंडळी, ही पार्किंग आहे गाडीची. आपली गाडी इथे उभी केलेली आपण पार्किंगमध्ये. ते बसतात त्यांच्याजवळच उभी केली, कारण जेणेकरून दुसरा काही त्रास नको. आणि दादाची गाडी आपली इथे आणि ही पार्किंग आहे. किती पैसे घेतले पार्किंगचं? पार्किंगचे पैसे किती घेतलं?
आता तर तिथे एंट्रीचा पैसे घेतले चाळीस चाळीस मग ऐंशी हजार घेतले.
किती? चाळीस चाळीस रुपये. ठीक आहे ना भाई. ऐंशी हजार रुपये घेतले का? ऐंशी रुपये घेतलेत. वीस रुपये गा पर पर्सन एंट्री आणि वीस रुपये गाडीचा पार्किंगचा चार्ज, असे चाळीस रुपये घेतले त्यांनी. आणि आता आम्हाला करायची आहे चढाई. खरी टास्क आहे. तीन तास गाडी चालून काहीच वाटलं नाही, साडेतीन तास. पण आता जी चढाई करायची ना ती खतरनाक आहे एकदम. हे बघा, तर अशा शिड्या उतरायच्या आहेत आणि नंतर चढायचं आहे. ए जातानी उतर वाटतं मला असं वाटतं, जातानी उतर, येतानी येतानी उतरून.
येताना दोन
चल ठीक आहे ना भाई, इतना तो कर ही सकते आपण एन्जॉयमेंट के लिए. आणि तुम्ही सुद्धा बघू शकता कसा प्रवास करायचा आहे. थोडा माईकचा प्रॉब्लेम झाल्यामुळे व्हिडिओ पूर्ण आली नाही रोडची. ॲक्च्युली माईक खराब झाला मला असं वाटतं गोप्रोचा. सो इथून गेल्यानंतर किंवा जाताना रस्त्याला कुठे माईक भेटला तर बघूया त्याने काय फरक पडतोय का.
चला मंडळी, भरपूर खाली आहे. हे बघा, इथं आम्ही दोघं पण पायऱ्या उतरतो.
चार.
बाई दोन मित्र नाही आले. हे तुला कसं वाटतं, दोघं जण नाही आलं आपल्यातलं?
हा
दोघं जण आपल्यातलं नाही आलं.
त्या त्यांची ती संची करपल आमची बघल्यावर.
<laughs> काही दिक्कत नाही,
ए राम राम,
एकाला एक जोड भेटला बस झाला. नाही दोन दहा जण येऊ निघो, दोन जण येवो, कोणतरी सपोर्टर पाहिजे बस.
मी अक्का झालो.
तू ते एकटा म्हणाल असं मला माहिती आहे रे, तुझ्याबरोबर मी हा ना कशाला टेन्शन घेतो तू. हे बघा समोरच खाली पाणी आहे आणि आपल्याला असा उतरायचं आहे इथून, पूर्ण खाली उतरायचं आहे. बघा खाली सगळे माणसं आहेत, असा असा रस्ता आहे. सुलतान करते चटाई. हे का बघा म्हणताली ऐंशी फीटावरून नो जम्प सांगितलं त्यांनी, आणि त्यांनी जे लिहायला ती मेहनत घेतलेली आहे ना ती बघा मंडळी, किती जोर लावतायत रस्सी पकडायला, आणि हा खाली लटकलाय. म्हणजे याला पण मेहनत आहेच ना. तुम्ही जे ऐंशी रुपये दिलेत, चाळीस रुपये पर पर्सन, ते काय तुमचे वेस्टेज नाही, ते या कामासाठी ते यूज करतात. मंडळी किती फिरून फिरून यावं लागतंय. काही पाणी इकडनं येतो असा, काही पाणी इकडनं वरनं येतोय. आणि अशी उतरण आहे, तिथे शिडी पण आहे चढायला, कारण ती जास्त डीप असल्या कारणाने तिथे शिडी पण दिलेली आहे. असा उतार आहे, हेमांशू उतरतोय बघा, मी सुद्धा उतरतोय मंडळी. हे बघा असं उतरावं लागतंय.
Come
Oh come on, yes come on. हे बघा ही शिडी आहे, इच्छाने असं उतरावं लागतं. आणि मी उतरलाय, मी अजून वरतीच राहिलाय.
अपन आराम के साथ उतरेंगा, किसी ने कभी एका नहीं लिया है उतरने का.
ये बिंदास, काही पकडायची गरज नाही, ये सरळ चाल ना.
तसा काहीच नाही, उतरायला उतरन मी. माझ्या तर पिशव्यात ना लफरातो ना.
हेमांशू सुद्धा उतरलाय शिडीवरून खाली. आणि हा नजारा आहे, हा नजारा आम्ही अनुभवायला आलोय.
हे बघा, हे त्यांनी हे काका पण सेक्युरिटी सिक्युरिटीसाठी आहे तिथे, कारण जेणेकरून कोणती नुकसान हानी व्हायला नको. असा धबधबा आहे. लाईफ जॅकेट त्यांनी सगळ्यांना दिलं का, बिना पावता नाही येणार त्यांना. फायनली आम्ही पोहोचलोय धबधब्यावरती. आणि बघा पाणी कसं पडतं. आणि ह्यो पाणी आहे ना इथून सरळ असा खाली खाली जातो. आणि जी रील्स व्हायरल झाली होती ती अशी पूर्ण येते. चला मंडळी, फायनली ये अरे तुझ्यावर चालू आहे, तुझ्यावर चालू आहे. ये फायनली आम्ही दोघं पाण्यात उतरलोय. चला मंडळी, पाण्याची सैर करू. मंडळी, गोप्रोचा फायदा आहे, पाण्यात यूज करू शकतो आपण. कसं काम करतो बघा, ऐंशी फीट वरून नो जम्प असं त्यांनी डायरेक्ट लिहिलेलं आहे, जेणेकरून कोणतीही नुकसान हानी व्हायला नको.
गणपती बाप्पा.
गेला.
टाक.
कोणी काही हाका नाही हात जा. घरात जाऊन
लय लांब टाकले रे.
अख्खे गावान पाणी उडवलं का?
हो ना, चांगला डांग टाकते त्यांनी. पोरगी घेतली तुला आहे. पोरच आहे ना,
किती जरी चालवलं तरी कुठे लागणार.
पोरच आहे ना ती?
अरे
पोर आहे, पोर आहे.
जा.
वाटते भीती, आम्ही भीती वाटते रे. टाकू काय?
का मला इथं गाठ
हा चला मंडळी, उडी मारतोय.
अरे आम्हाला
अरे जाम ए हिम्मत ना होय.
हा दे ना.
या जेवायला. दोघांनी फसवला मी त्यांच्या नावाने साईडला काढलेलं आहे आणि जेवणाचा आनंद बघा.
का
याला काहीच फरक पडत नाही बाबा, असलं चटकं लागतात.
तुला
हेम्या पाणी होत, पाणी होत, हेम्या पाणी होत, पाय हे पाय पाणी होत लवकर. हा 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 आण ना आता.
कमल ना. फायनली आम्ही टोकाला पोहोचलोय.
चांगला कोरा दिसता
का जा.
जा काही खाली मासा बिसा खाली चालू आता.
चालू ठेवले, बंद कर.
जा, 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 खाली जाऊ.
चला मंडळी, फायनली आंघोळ करून झालेली आहे आमची. आम्ही सगळे निघालो. हा बघा, हा स्पॉट आहे. येतो असा सुद्धा येतो आणि इकडनं सुद्धा येतो. सो अशी भरपूर पब्लिक असते इथे रोज, तुम्ही येऊ शकता. डोंबिवलीवरून एकशे सात किलोमीटर. आणि आपल्यासोबत आता अंजूरवाले पण मित्र जो जॉईन झालेले आहेत आणि ते पण वरती चढत आहेत. हिमांशू पण चढला वरती. मी चला मंडळी, फायनली आम्ही आलोय गाडीजवळ आणि गाड्या काढलेल्या आहेत सगळ्यांच्या. सगळे गाडीवाले आपल्या सोबत आहेत. सध्या थोडी ऑफ रोडिंग चालू आहे, रस्ता थोडा ऑफ रोडिंगचा आहे, त्यामुळे गाडी जरा ऑफ रोडिंगच्या पद्धतीने चालवावी लागेल. चला मंडळी, फायनली आमची ट्रिप कंप्लीट झालेली आहे. येताना दोघे जण होतो, पण जाताना आम्ही आठ जण झालेले. आणि अंज
दोनाचे आठ. आयुष्यात माणसाचे दोनाचे चार होतात, पण इथे दोनाचे आठ झालेले.
अंजूरचे भाऊ सुद्धा भेटलेले आहेत सगळे आणि सगळे आपले मित्र सुद्धा झालेले आहेत. आता ते नव्याने मित्र मिळालेले आहेत आम्हाला. आणि आता आम्ही परतीचा प्रवास करतोय. घरी जायचं आहे आम्हाला, एकशे आठ किलोमीटर जवळजवळ डोंबिवली आहे. सो आता आम्ही निघतोय. चला मंडळी, फायनली आंबे घेतलेले आम्ही एक एक किलो मावशीकडनं. तुम्हाला आंबे पाहिजे असतील आणि पालघर या रोडला आला असेल तुम्ही तर नक्की मावशी संना भेट द्या आणि मावशी संच्याकडनं आंबे घ्या.
Bike riding. आता थांबले माझ्या जरा घाटान आंबगत
घाटान दम लागला आम्हाला, दम लागून आम्ही थंडा पितो.
आंबगत थांबल्या.